तळोद्यात सरदार पटेल यांच्या 150वी जयंती निमित्ताने एकता दौडचे आयोजन. जिल्हा पोलीस दल व तळोदा पोलीस ठाण्यातर्फे एकता दौड रॅली व एकताची शपथ दिली. नंदुरबार जिल्हा पोलीस दल, तळोदा पोलीस स्टेशनतर्फे शहरात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150वी जयंती निमित्ताने एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. एकता दौडला स्मारक चौकातून प्रारंभ झाला. बिरसा मुंडा चौक येथे सरदार पटेल यांच्या प्रतिमेचे पूजन व बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून समारोप करण्यात आला. एकता दौडमध्ये आमदार राजेश पाडवी, जिल्हा महामंत्री कैलास चौधरी, शिरीष माळी, प्रदीप शेंडे, अल्पेश जैन, डॉ भूपेंद्र पाटील, संजय पटेल, गौरव चौधरी, किरण सूर्यवंशी, योगेश पाडवी, मुकेश कापुरे, चंद्रकांत पाटील, गुजर समाज अध्यक्ष बापू पटेल, उपाध्यक्ष प्रकाश पाटील, महेंद्र पटेल, भरत पटेल, गणेश पटेल, भूषण पटेल, मनीष पाटील, मयुर पाटील, हितेंद्र पाटील, राहुल पाटील, गणेश पाटील, चेतन पाटील, संदीप पटेल, उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये, पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, तळोदा सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश निकम, शिरीष वळवी, अनिल पाडवी आदीसह नागरिकांनी व समाज बांधव, तालुक्यातील सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी तसेच खेळाडू मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तळोदा पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी मेहनत घेतली.
लोहपुरुष भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज संपूर्ण देशामध्ये त्यांची जयंती साजरा होते. शासनाच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं, महाराष्ट्र राज्यात देखील पोलीस प्रशासनाच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये एकता रॅली काढून त्या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेलांची 150 जयंती साजरा होते. आज त्याच निमित्तानं तळोदे शहरामध्ये देखील पोलीस प्रशासनाच्या वतीनं स्मारक चौक ते बिरसा मुंडा चौकपर्यंत एकता रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये सर्व ग्रामस्थ, सर्व विद्यार्थी, तरुण या रॅलीमध्ये उपस्थित झालात. मनापासून आपलं सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आज भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150 जयंतीनिमित्त मी आदरांजली अर्पण करतो. धन्यवाद.